गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
गेल्या चोवीस तासापासून मुंबईसह उपनगरामध्ये ठाणे, नाशिक, पुणेसह अनेक जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह जोरदार पाऊस कोसळतोय. या मुसळधार पावसाचा जोर पहाटेपासूनच आणखीनच वाढलाय. अनेक जिल्ह्यामध्ये सध्या पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असताना आता अशातच हवामान विभागानं मुंबई आणि उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट आणि नाशिक घाट परिसरामध्ये अतिवृष्टीचा इशारा दिलाय. सध्या सर्वत्र पावसाचा जोर वाढला असताना हवामान विभागानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. काही दिवसांसाठी विश्रांती घेतल्यानंतर हा आता पाऊस पुन्हा मुसळधार पडतोय. गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये पावसानं दमदार हजेरी लावत जबरदस्त कमबॅक केलं. कमबॅक केलेल्या या पावसानं अनेकांचं नुकसान केलंय. शनिवारी रात्रीपासून सुरू झालेला मुसळधार पाऊस अजूनही सतत सुरू आहे. अनेक ठिकाणी मध्यरात्रीपासूनच तर काही ठिकाणी पहाटेपासून पावसाचा जोर वाढलाय. अनेक भागात शंभर मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद करण्यात आली आहे. गेल्या वीस गेल्या चोवीस तासामध्ये म्हणजेच शनिवारी सकाळी साडेआठ ते रविवारी सकाळी साडेआठ दरम्यान कुलाबा येथे सर्वाधिक म्हणजे एकशे वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्या खालोखाल जुहू अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर, सांताक्रूज त्र्याऐंशी पॉईंट आठ मिलीमीटर, वांद्रे ब्याऐंशी पॉईंट पाच मिलीमीटर आणि महालक्ष्मी येथे अठ्ठावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सप्टेंबर महिन्यातील पहिला पंधरवाडा कोरडा गेला. त्यानंतर अधूनमधून पावसाची रिपरिप सुरू होती. पावसानं ओढ दिल्यामुळं तापमानाबरोबरच उकाड्यातही वाढ झाली होती. मागील दोन दिवसापासून पावसानं दमदार हजेरी लावल्यामुळं मुंबईकरांना दिलासा मिळालाय. हवामान विभागानं मुंबई आणि उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट आणि नाशिक घाट परिसरात अतिवृष्टीचा इशारा दिलाय. याबरोबरच काही भागात जोरदार पाऊ वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्यामुळं सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. गरज असेल तरच घराबाहेर पडावं असं आवाहन हवामान विभागानं नागरिकांना केलंय. पुढच्या काही तासामध्ये हवामान विभागानं कोणत्या भागामध्ये कोणता अलर्ट जारी करण्यात आला याबद्दलची माहिती जारी करण्यात आली आहे. मुंबई आणि उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट, नाशिक घाट आणि कोल्हापूर घाट परिसर या भागामध्ये हवामान विभागानं अतिवृष्टीचा इशारा दिलाय. तर रत्नागिरी, सातारा घाट परिसर, कोल्हापूर, पुणे या भागामध्ये अतिमुसळधार ते अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. अर्थात ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. जालना, बीड, हिंगोली, नांदेड, धुळे, अमरावती, अकोला, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर जिल्ह्यांना मेघगर्जनेसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान गेल्या आठवड्यामध्ये कोसळलेल्या पावसामुळे अनेक जिल्ह्यामधील जनजीवन विस्कळीत झाले आहे. मराठवाडा, मध्य Maharashtra या भागातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. त्या परिसरामध्ये अनेकांचे जीव गेले तर काहींच्या शेतीचं नुकसान झालंय. त्यामुळं शेतकऱ्यांच्या तोंडचं तर पाणी पळालंच आहे. तिथल्या परिस्थितीमध्ये सुधारणा होते ना होते तेच पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झाल्यामुळं पूरस्थिती निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.